बापरे पुष्पा, दोघी बहिणी मस्त अभ्यास करून राहिल्या. पुष्पा, शांताबाई तू? पुष्पा तू कधी आली गावावरून? शांताबाई मी रात्रीच तर आले गावावरून. आज त्या घरी येतच होती मी चक्कर मारायसाठी. म्हटलं लय दिवसाची शांताबाईची भेट नाही. शांताबाई चल ना, चल ना घरात. नाही पुष्पा, मला लय अर्जंट काम आहे घरी, तुला बोलवायलाच आली मी. माझ्या घरी चिंतेचे बाबा दारू पिऊन पडेल. खरंच का शांताबाई, दारू पिऊन पडले? कोण? मी गावी गेलती ना 2-3 दिवस झाबरूच्या घरी भाऊबीजीसाठी. किती तमाशे केली बाई. राजा बी घरी नाही आहे, कुठे गेला काय गेला आता फोनही उचलून नाही राहिला. सविता सांगे आता गावा गेला म्हणे. शांताबाई मग शांताराम बोले उठवलं नाही का मग? नाही ना, आता जाऊन उठवतो. तुला माहिती आहे दारू पिला की काय करायला लागते? माहिती आहे शांताबाई, चहा पाजा लागते, चहा पाणी टाकून पाजा लागते. मी नाही पिंकीच्या बाबाला असंच करतो. चल ना, चल ना पुष्पा, मला भीती वाटते. चल ना पुष्पा, चल शांताबाई चल. पिंकी बेटा, श्रद्धा बेटा, मस्त दोघं घेऊन अभ्यास करा तुम्ही. मी आलीच अर्ध्या घंट्याने. आई ये आरामात, आम्ही मस्त अभ्यास करतो. बाबा आले की सांगतो बाबाले, आई बाहेर गेली म्हणून. ठीक आहे बेटा. चल शांताबाई, स्वयंपाक राहिला ना माय, स्वयंपाक करतो. नाश्ते गेले लेकरं ना, आता काही भुका नाही. वावरातही जात नाही मी आज, थकला बाई गाडींदी आली तर. आणि तसे शांताबाई गावाला गेलं की 1-2 दिवस जरा असं थकल्यासारखं वाटते बरं. हाव पुष्पा, का ती भाजी घेऊ चांगली वागली पुष्पा या बारी ना. हा शांताबाई, भाऊ चांगला वागला, भाऊजाई बी चांगली वागली. आम्हाला आमच्या भावानं कपडे, लेकराईले कपडे सगळं दिलं शांताबाई. शांताराम भोले समजत नाही, दारून गिरून खाली प्यायला लागते तर. वा रे वा, एवढा चांगला माणूस भलत्या नादी लागून राहिला. दीदी दीदी आपण मस्त चालते काय बाहेर? मस्त सोन्याला फोन करतो मी, आपण मस्त वावरात जाऊ, बोर आणायले चालतं काय? पिंकी आई कल्ला करीन ना? काही करत नाही आई कल्ला. मी तर किती वेळा जात असतो सोन्यासोबत. थांब थांब, मी सोन्याला फोन करतो. हॅलो, कोण? पिंकी? बोल बोल पिंकी. सोन्या सोन्या, माझी ताई आली घरी, श्रद्धा ताई, माहित आहे ना तुले? पिंकी किती वेळा सांगशील? पाचवा फोन आहे तुझा हा. माझी बहीण आली, माझी बहीण आली, माहित आहे ना मला तुझीच बहीण आहे म्हणून. अरे सोन्या गरम नको हो ना, ऐक ना मी काय म्हणून राहिली, आपण चलतो काय वावरांनी मस्त बोरं आणायले. नाही बापा मी येत नाही, माझ्या बाबा कल्ला करतात. त्या दिवशी गेलो मी, माझ्या बाबानं मला बांधू बांधू झोडपलं.
कोण रे सोने, असं करतं काय? माझ्या ताईने दाखवतो ना मी किती मस्त झाडावर चढतो, किती मस्त बोरं तोडतो. तर पिंकी, तुझी मजा होते, मग माझी सजा होते ना. मला सोन्यावाला तर बदमाश आहे, चलच नाही म्हणते. राहू दे, आम्हीच जातो. पिंकी थांब, त्या आईला सांगतो, थांब थांब.
सोने, जरा ते बाबाचा डब्बा घेऊन वावरांदी जाता का आजचे दिवस? मला काम आहे राजा गावांदी.
आई खरंच माझ्या बाबाचा डब्बा घेऊन जाते काय? आता तर पिंकीचा फोन आला होता, वावरात चालतं काय म्हणून. ते नाही म्हटलं मी.
नाही सोने, जाय आजच्या दिवस जाय, उद्या मग मी जाईन.
आई ठीक आहे, आई दे लवकर डबा भरून दे, मी चाललो. पिंकी चल ना लवकर. पिंकी अभ्यासच करू राहिली का तू?
पिंकी पडशील चुलीत.
अरे सोने, तू चालला कुठं चालला तू? पिंकी चल ना, वावरात चल ना. मला माझ्या बाबाचा डब्बा घेऊन चालत ना, आईने सांगितलं ना मला. मग तू सांगितलं का मला? हो म्हणून आई बसलो अभ्यास करत. आता तर माझे बाबा येतात घरी. पटकन चल धावत धावत. ते बाबा आता येत नाही. मी रस्त्याने आलो, मी पाहून आलो ते बाबा दिसतात काय. पिंकी मला कोणीच दिसला नाही. चल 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 लवकर चल. श्रद्धा ताई चल ना, आपण मस्त बोर आलो ना वावरातून. आई काही कल्ला करत नाही.
नाही पिंकी, आईने सांगितल्याशिवाय जाऊन आपण कुठं जात.
चल ना श्रद्धा ताई, मी जात असतो. मी किती वेळा जातो सोनाली विचार कधी, मला आई काहीच कल्ला करत नाही. मला सवय आहे जायची. श्रद्धा ताई चल ना चल ना.
पिंकी, आई कल्ला करून बरं.
चल पिंकी लवकर चलतं काय, नाही तर मी चाललो. थांब सोने थांब. चल ना चल ना श्रद्धा ताई, एवढी मजा येते तू काय म्हणशील. चल चल लवकर.
पिंकी, माकडं असतात काय? मला भीती वाटते बरं.
काहीच नसते, तू चल फक्त. एवढी मजा येते श्रद्धा ताई, लय मजा येते.
असं मन करते पुष्पा, चप्पल घ्या आणि चप्पल चप्पल धुळाव या माणसाने. एवढं मन करते, कधी बहीणच्या बद्दल भांडणं करीन, कधी पैशाबद्दल भांडणं करीन. या माणसाने मेरा हाच धंदा आहे पुष्पा. असेच माणसं शांताबाई काय करतो असा. आता माया माणूस किती मला परेशान करत असेल शांताबाई, तरी मी काही बोलत नाही. पुष्पा, यानं ते माझं डोकचार बसले. बायका काही बोलत नाहीत का नाही, त्याला माहित आहे किती बोललं येईल, याची लायकीच नाही आहे बोलायची. खरोखर पुष्पा, आपण बायनं डोकसार घेतलं या माणसाले. जाऊ दे शांताबाई, काही गरम नको हो. चल आता नाही बी असे तर चिंताचे बाबा नाही बी. पुष्पा इथं तर झोपेल होते. पुष्पा कुठे गेली हो? शांताबाई तू घबरावू नको, घरात असते, आवाज देतो. नाही ना माय, अशीच होती ना. चिंट्याची बाबा, चिंट्याची बाबा, ओ चिंट्याची बाबा. पुष्पा कुठे गेली हो? दारू दारूनी माणूस कुठे चालला जाते का पुष्पा? नाही ना शांताबाई, तू टेन्शन नको घेऊ बरं एवढं. कुठेच जात नाही, घरातच असते. कुठे बाथरूमले संडासले कुठे गेली असते.
शांती, तू कधी आली शांती? चिंत्याचे बाबा, आता हुशाला का तुम्हाला? किती घाबरली होती मी. पाहून घे, मी पुष्पाला बोलून आणलं. चिंत्याचे बाबा, एवढी भेली मी तुम्हाला पाहून. शांती, मी काही मेलो होतो काय? मला घाबरली तू पाहून. नवरा होणार त्याला मी. हा, मला काय चार हात 10 मुंडके आहेत काय मला? तू मला भेली एवढी. तसं नाही ना चिंत्याचे बाबा, तुम्ही आर धूळ पसरल्यासारखे झोपले होते म्हणून. काय झालं शांती? वड्याचं तेल वांग्यावर नको काढू तू. तू आली घरी, मी तुला आता घ्यायला येऊन आलो होतो. झाबरूच्या घरी पाहुणचार होता मला आज. काहून आली तू? पाहुणचार होता? कोण सांगितलं तुम्हाला पाहुणचार तर त्याने केला मला? नाही शांती, खोटे बोलू नको तू. तू बिना पाहुणचाराचीच वापस आली तू. मला शिकवू नको तू. आज मी झाबरूच्या घरी जाणार आहे जेवण करायसाठी. शांताराम भाऊ, कोण शांताराम भाऊ परेशान करू राहिले तुम्ही शांताबाईले? पुष्पाबाई, तू बोलू नको. शांतीले माहित आहे शांती कोण वापस आली तर. तुम्ही चबर चबर करू नका चिंताजी बाबा. मी तुमच्या संग मस्त प्रेमाने बोलून राहिली आणि तुम्ही ठरवून घेतलं होतं काय शांती आली की शांती संग भांडण करीन म्हणून. तुमच्या आली मी लवकर, नाही अजून राहिली असती झाबरूच्या घरी मी 8-15 दिवस. चला सविताच्या घरी जेवण करायला. कोण सांगितलं तुम्हाला सविताच्या घरी जेवण करायला जा म्हणून? सांगा तुम्ही कोण गेले तिच्या घरी जेवण करायला? शांती, मी कधी कधी गेलो जेवण करायला? आता खोटे बोलू नका तुम्ही. आता मी सविताला फोन करतो, थांबा तुम्ही. आता सविताला बोलावतो आपल्या घरी. नाही शांती, बोलू नको, बोलू नको. गेलो तुम्ही जेवण करायला गेलो होतो. तुम्ही माव ठसन करून राहिले. पाहुणचार होता आणि काहून आली तू? म्हणजे काय माया मर्जीचे मालक तुम्हीच आहे काय? मी माझ्या मनाने निर्णय नाही घेऊ शकत काय कोणताच? चिंत्याचे बाबा, हे लक्षात ठेवा तुम्ही, ही शांती भेणारी नाही होय बरं. आणि कोण पाठवलं तुमच्या बहिणीला तुम्ही? खाऊ घालायला आली नाही का तुम्हाला स्वयंपाक करून द्यासाठी? ठसतीन तर भल्ला आणलं होतं तुम्ही. माझी बहीण राहते माझ्या घरी महिनाभर. हा, आणि दोघी जणी सासू सुना गेल्यावर तर 2 दिवस राहिली ना तुमची बहीण, तुम्हाला जीव नाही घातला. बस झालं ना शांती, आता मी बोलून राहिलो का काही? पण घे शांती, मी आता खुश झालं तू आली ना घरी. सविता जाय, सविता चुकलं मय, तुला घरापर्यंत आणलं. जाय तू स्वयंपाक कर आता. मला माहित नाही असे नाटकं करतात म्हणून हे दारूकुट्टे लोक. जाऊ दे शांताबाई, भांडण नको करू आता, आराम कर. जाय तुला कामं असेल कामं कर शांताबाई, वय नको लागू या माणसाचे. नाही नाही शांती, मी काही बोलत नाही की आता, काहीच नाही बोलत शांती. मला ते चहा करून आण शांती, अर्धा कप. अर्धा कप काय, 5 कप आणतो ना तुम्हाला चहा करून मी. नाही म्हणून राहिली काय? बसा खाली. नाही शांती, मी उभाच राहतो. शांती आली घरी, शांती संग मी आता मस्त फिरायला जातो.
मस्त ट्रिपला जातो आता राजासारखा. राजा राजा गेला का नाही ट्रिपले? पाय पुष्पा, या माणसाला माहिती आहे राजा ट्रिपले गेला म्हणून. मलाच माहित नाही, सविताला माहित नाही. पाय बायकोला काय एखादा फोन नाही केला त्यानं आणि गेला लफाट्याजवळ हिंडायले. या माणसासारखा बाप जैसा बेटा. शांताबाई शांत राहतो आता. चल मी येतो, स्वयंपाक करतो. पटेल अजून भुका लागल्या असतील आणि पिंकीचे बाबा येतील अजून. जाय जाय पुष्पा जाय. बस झालं ना हिजड्यासारखं नाचणं कुदणं. 4-5 दिवस हे धंदे केले वाटते. मी घरी नव्हती तर वावराने चक्कर मारला नाही ना, भाजीपाला दुकान बंद होतं, चौकशी केली नाही. शांती भांडू नको शांती, मी तर लय खुशी आहे शांती. कुठे गेली चोरी अजून? खुशी झाली एवढी? घरातले होते नव्हते पैसे चोरून घेतले वाटते. किती जणांना मागातले पैसे आणि किती जणांना नाही तर. शांती चल शांती, तुला मी आज पिक्चर पाहिलं होतं शांती. कुठे नेतो माहित आहे? टॉकीज मध्ये नेतो, टॉकीज मध्ये शांती. चल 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 शांती, तुम्हीच जा ना, एवढं रिकामी असाल तर टॉकीज मध्ये चालले पिक्चर पाहायसाठी. शोभते तुम्हाला? येईन आले, युवाई आली, सून आला, जवई आली, अजून कोणी यात राहिलं? केस पिकू राहिले ना, डाय करू करू कावे कावे करून टाकले, गुण येत गेले अंगातले. शांती तू येत नाही का पिक्चर पाहायला? मला सांग पहिले तू. तू येत नाही का पिक्चर पाहायला? नाही येत नाही पिक्चर पाहायला. मी सविता बेली घेऊन जातो पिक्चर पाहायला आताच. तुला काय वाटलं शांती, मी काय कोणाला नेऊ शकत नाही का शांती? मी पाहिलं कसा पिक्चर पाहायला घेऊन जातो कोणा कोणाला. शांती तू मजाच पाय आता. तू येत नाही म्हणता ना नवऱ्यासोबत, पाय तू गंमत. चिंतेश बाबा थांबा थांबा, चिंतेश बाबा. नाही शांती आता थांबू नको म्हणे तू. चिंतेश बाबा, चिंतेश बाबा.